भैया, काय आपण मदत करण्याचं तात्काळ शासनाकडून?
शासनानं आता पंचनामे करून तातडीनं मदत ही अदा केली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलीही दिरंगाई होता कामा नये. कारण जसं आत्ताच शेतकऱ्यांनी सांगितलं की हे पीक तर हातातून गेलं आहे, पण उद्या पावसाळा झाल्यानंतर जेव्हा हिवाळा येईल तेव्हा रबीच्या पेरण्या करायच्या, त्याची त्यांना तयारी करायची आहे. म्हणून त्याच्यासाठी सुद्धा त्यांना खरं म्हणजे उत्पन्नच नाही आहे, त्यामुळे त्याही पेरण्यांची अनंत अडचणी त्यांच्यासमोर आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे रबीच्या पेरण्यासाठी सुद्धा सरकार काही मदत करू शकतं का शेतकऱ्यांना हेक्टरी, असा देखील आम्ही मागणी त्यांच्याकडे नोंदवणार आहोत.
काल तुम्ही मा सतरा सप्टेंबरला बैठकीमध्ये बोललात की पाणी पाण्याच्यामध्ये उदगीर तालुक्यामध्ये जळकोटमध्ये ऑटोमध्ये दोन तीन तरुण वाहून जाऊन मृत्यू झाले त्यांचा, त्या संदर्भामध्ये काय बोलणार सर?
नाही, आता दुर्दैवानं पावसाच्या पाण्यामध्ये आणि नदीच्या पुरामध्ये जे काही वाहून लोक गेले आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना मदत ही सरकारनं केली पाहिजे.
त्याच्यामध्ये आर सी पीचे कार्य आपले आर सी पीचे जे जवान जवान तैनात होते त्याच्यामध्ये, त्यांनी सुद्धा ते जीव गमावला गेला.
दुर्दैवी आहे खरं म्हणजे. आम्हाला अशी माहिती मिळाली की जे वाहन चालक होते त्यांनी अंदाज त्यांचा जो होता तो चुकला आणि प्रवाह आणि पाणी अधिक असताना देखील त्यांनी वाहन त्यातून नेलं आणि तिथंच घात झाला.
पाण्याचा चुकला.
त्यामुळं ही दुर्दैवी घटना घडली हे खरं आहे. यात जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना शासनाद्वारे आर्थिक मदत तातडीनं करण्यासंदर्भामध्ये देखील आम्ही मागणी नोंदवलेली आहे. आणि एकंदरीतच हे जे काही ओढे, नाले, नद्या आहेत, पूर परिस्थितीमध्ये पूर नियंत्रण कसं करावं इथं कुठंतरी सरकारकडनं काहीतरी कमतरता आम्हाला जाणवते आहे. अनेक ठिकाणी वाहतूक बंद झालेली आहे, पाणी निचरा झाला नाही, ओसरलं नाही, लोकांनाही घरी जायचं असल्यामुळं लोकांनी देखील आपल्या जीविताची पर्वा न करता काही लोकांनी धाडसानं आपण निघून जाऊ यातून हे देखील त्यांनी निर्णय केला, पण तो अंदाज चुकला आणि काही ठिकाणी मग अशा परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागलं.
जळकोट तालुक्यामध्ये आतनूर गावांमध्ये जे नदी जाते त्या नदीमुळे त्यांचा त्या ठिकाणी आतनूरला पूल झाला नाही, पण दोन तीन गाव संपर्क त्या ठिकाणी तुटला गेला आहे.
याच आता हे पूर व्यवस्थापन आणि या संदर्भामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये
दोन वर्षा दोन वर्षापासून पुलाचं काम चालू आहे, अद्यापही काम पूर्ण झालेलं नाही.
अगदी खरं आहे ते. अनेक ठिकाणी रस्ते, पुलं याची कामं संथ गतीने सुरू आहेत. काही ठिकाणी दर्जा हा निकृष्ट आहे आणि ते सगळं आता सामान्य माणसाला सोसावं लागतंय. हे चित्र आपल्या पुढं उभं आहे. मला असं वाटतं की त्याही संदर्भामध्ये सरकार ची जी धोरणं आहेत ही कुठेतरी चुकतायत असंच म्हणावं लागेल.
सर, स्थानिक आमदार जो हैं उनका शेतकरियों की तरफ ध्यान नहीं है, ऐसे लोगों में भी चर्चा है. खाली जो विकास कामों हैं उनकी तरफ ही ध्यान है, शेतकरियों का जो बेहाल हो रहा है पानी से उसकी तरफ ध्यान ध्यान नहीं है. आप क्या कहें?
मैं आज राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा. आज किसान मुश्किल में है और अगर ये आप कह रहे हैं, जो भी बात आपने यहाँ रखी है, मेरी जब उनसे बात होगी तो मैं उनको कह दूंगा की आप याद कर रहे हैं उनको.
सर, आता आज तुम्ही पाहणी करायला आलो, फक्त शेतकरीचे पाहणी करायला आलो सार्वजनिक किंवा कार्यकर्त्याचे शेताला बघायला आलो?
आम्ही जिल्ह्यामध्ये सात आठ ठिकाणी आज गेलो. जिल्ह्यामध्ये निरनिराळ्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पिकाची काय परिस्थिती आहे आणि अतिवृष्टीमुळे काय नुकसान झालं आहे सगळं आम्ही पाहिलं. आणि हे प्रतिकात्मक असतं. म्हणजे आता सोयाबीनचा पेरा आपल्याकडे साडेपाच लाख हेक्टर आहे आणि जवळपास अडीच तीन लाख हेक्टर पेक्षा अधिक पेराचं नुकसान झालं आहे. त्यामुळं ह्याचा आढावा घेण्यासाठी आज हा पाहणी दौरा आहे आणि यातनं आपल्याला लक्षात येतं की काय पिकाची परिस्थिती आहे, शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे, शेतकऱ्याच्या काय वेदना आहेत आणि हे समजून घेऊन उद्या शासन दरबारी जेव्हा मागण्या नोंदवायच्या तर या सगळे ही सगळी जी माहिती आमच्याकडे एकत्रित होते त्याचा उपयोग होतो.
हे आता जे पावसामुळे जे पूरग्रस्त झाले त्यांच्या शेताची पाहणी करण्यासाठी आपण फिरत आहोत. पण तसंच आपण उदगीर मतदानसभाचे हे आहे, पण तिथं काही लोकांना कशाच्याही सवलत भेटणार गेले, की नगर परिषदेच्या भेटणार गेले, तहसीलमधून भेटणार गेले, सरकारी दवाखान्यामधून काही भेटणार गेले, त्याच्याबद्दल कोण आपले कार्यकर्ते काही एक लक्ष देत नाही.
सरकार आज राज्यामध्ये महायुतीच आहे. महायुतीच्या सरकारमध्ये निवडणुका होत नाही आहेत. गेली चार वर्ष निवडणुका होत नाही. त्यामुळं आता सर्वोच्च न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागतो आणि सरकारला सांगावं लागतं की आता निवडणुका घ्या आणि निवडणुका आता येणाऱ्या काळात होतील त्यावेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांचे लोकप्रतिनिधी ते निवडून आल्यानंतर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला न्यायनिवाडा
नाही, स्थानिक वर ते होईन.
स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणूक चालूच आहे सर. आता तात्काळ जाहीर झाले, दिवाळीच्या नंतर आचारसंहिता लागू होईल, पण काँग्रेसचा कार्यकर्ता त्या ठिकाणी उपलब्ध नाही.
असं नाही, अजिबात नाही.
उदगीर शहरामध्ये.
नाही, आम्हाला दिसून
निवडणुका
आता आम्हाला
येते,
लागल्यावर
आम्हाला आता म्हणजे शेतकरी आता काही काही अ, दुसरे असतील कार्यकर्ते, ते सरंबर पुढे येत असतात, पण काँग्रेसचे अजून कार्यकर्ते काही पुढे येत नाही, दिसून येत नाही सुद्धा.
कार्यकर्ते दिसून येत नाही साहेब.
निवडणुका लागल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात अधिक मागणी निवडणूक लढवण्याची काँग्रेस पक्षाकडे असेल.
सर, अजून एक उदगीरतर्फे मा मागणी आहे की विधानसभामध्ये आपण बर्थ सर्टिफिकेटसाठी जे त्रास सहन करावा लाग लागत आहे लोकांना, त्याचा मुद्दा तुम्ही उपस्थित करेल का नागपूरमध्ये?
नाही, हा मुद्दा आम्ही अनेक वेळा उपस्थित केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांचंही लक्ष याच्यामध्ये वेधलेलं आहे आणि शेवटी म्हणजे बर्थ सर्टिफिकेट हे ज्या नागरिकांना हवं आहे ते तर त्यांना सुलभतेनं उपलब्ध करून दिलंच पाहिजे. पण ते बर्थ सर्टिफिकेट उपलब्ध करून देत असताना त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार व्हायला लागला आहे, म्हणजे एखादं तुम्ही सर्टिफिकेट जर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट हवं आहे म्हणून जर कुठं गेला तर त्याला किती पैसे मोजावे लागतात हे सुद्धा माहिती घ्या जरा.
नाही ते
तेच आमचं मत, नागरिकांचं म्हणणं हेच आहे सर.
त्यामुळं भ्रष्टाचार एवढा फोफावला आहे की खरंच सरकारने याची उत्तरं देणं अपेक्षित आहे.
नाही सर, इथं द्यायला टालाटाल करायला आले, पण वरचे अधिकारी काही ठिकाणी कामाला मागलं तर मग बस सर्टिफिकेट, तुमचं सर्टिफिकेट ते मागत आहे, मग त्यांना कसं करावं?
या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही ही भूमिका मांडलेली आहे आणि सामान्य माणसाला कुठलाही त्रास होणार नाही असं प्रशासनाकडनं काम झालं पाहिजे हे अभिप्रेत आहे आणि हे सरकारचं काम आहे.
सर, आमचा आखरी सवाल
आणि जिथं जिथं सरकार काम करण्यास दिरंगाई करेल तिथं विरोधी पक्ष म्हणून आम्ही आवाज उठवणार.
आमचा आखरी सवाल आहे, उदगीर सिव्हिल हॉस्पिटलला तुम्ही भेट देणार का सर, उदगीर महाराष्ट्राचे नेते म्हणून?
उदगीर जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी तुम्ही सुद्धा मागे आमच्यापर्यंत नोंदवलेल्या आहेत. आम्ही पालकमंत्र्याचं सुद्धा लक्ष वेधलं आहे आणि आरोग्यमंत्र्यांशी सुद्धा आम्ही चर्चा करू की तिथं डॉक्टर नाही आहेत किंवा नर्स नाही आहेत, टेक्निशियन नाही आहेत, औषधं नाही आहेत, ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत तिथं दयनीय अवस्था आहे. मला असं वाटतं त्यात लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या आम्ही करू.
मग ह्याला किती उशीर लागेल साहेब? वर्ष दोन वर्ष लागेल का सहा महिने लागेल तिथं लक्ष टाकायला दवाखान्याकडं, सिव्हिल हॉस्पिटलला दवाखान्याला?
तातडीनं
नाही, आता तर मला असं काय.
जिल्हाध्यक्ष महोदय अभय साळुंके हे येत्या आठवड्यातच भेट देतील.
Thank you sir, thank you so much.
Thank you.